तर साक्षात गणेशाचा दास किंवा गणेशाचा अनुचर होण्याचं भाग्य त्या मानवाला लाभतं. यथेष्ट भोग भोगून शेवटी गणेशाचं दिव्य विमान त्या जीवाला नेण्याकरता येतं आणि त्या विमानामध्ये आरूढ होऊन हा गणेश भक्त चंद्र, इंद्र, सूर्य, उपेंद्र, ब्रह्म, शिवलोकांचं स्वेच्छेने भ्रमण करून शेवटी सर्व भोग बांधवांना भोगून महागणपतीला प्रिय असा गणेशाच्या स्वानंद लोकामध्ये गणेशाचा अनुचर होऊन जातो. म्हणजे मृत्यूनंतरही त्या जीवाचं कल्याण होतं, असं हे गणेश सहस्रनामाचं सामर्थ्य आहे. आणि पुन्हा जर का जन्म त्याला प्राप्त झाला तर पुन्हा जन्म प्राप्त होताना तो गौरी आणि शंकरांचा पुत्र तुल्य होतो आणि तो ईश्वर भक्त जीव संतृप्ती पाहून गणेशाच्या वराने पुन्हा हा धार्मिक श्रीमान सार्वभौम रूपाने जन्माला येतो आणि त्याला पूर्वजन्मीचं स्मरण असतं. एवढी सगळी फळं या फलश्रुतीमध्ये आपल्याला सांगितलेली आहेत. आता या सहस्रनामाची अशी अनुष्ठानं करताना त्यांनी सांगितलेलं आहे की कमीत कमी दोन अनुष्ठानं तर आपल्याला कळली की 21 दिवस रोज 21 वेळेला असं म्हणायला सांगितलेलं आहे. कोणतीही कामना असू देत, रोज 21 वेळेला म्हणायचं, असे 21 दिवस हे अनुष्ठान करावं, किंवा रोज एक वेळेला म्हणावं, असे 21 दिवस अनुष्ठान करावं, रोज एकदा म्हणावं सहस्रनाम, असंही अनुष्ठान ठेवू शकता. त्याच्यानंतर काही जर का विशेष आपल्या कामना असतील तर याचे 1000 पाठ करावे म्हणून सांगितलेलं आहे. इतकंच नव्हे तर या सहस्रनामानी पाणी अभिमंत्रित करून ते प्राशन करायला सांगितलेलं आहे. आणि विशेष जर का काही काम्य अनुष्ठान करायचं असेल तर 1764 वेळेला याचा जप करावा म्हणून सांगितलेलं आहे. आणि आता या सहस्रनामाचं आणखीन फल प्राप्त होण्याकरता त्यांनी असं सांगितलं की या सहस्रनामाचं जास्ती फल प्राप्त होण्याकरता मी एक उपाय सांगतो तुम्हाला. तो उपाय असा आहे की या सहस्रनामाच्या हवनाने आपल्याला जास्ती फल प्राप्त होतं. म्हणजे आपल्याकडे गणपतीच्या करता या सहस्रनामानी हवन करू शकतो. लक्षात घ्या की आपण एखाद्या मंत्राचा जप करणं याही पेक्षा कितीतरी पट फल हे हवनाला सांगितलेलं आहे. आणि समजा आपण गणेशाय नमः गणेशाय नमः असा जप केला, 100 वेळेला केला तर आपल्याला 100 वेळेलाच त्याचं पुण्य मिळेल. परंतु जर का गणेशाय नमस्वाहा अशा 100 आहुती दिल्या आपण यज्ञामध्ये तर आपल्याला त्याचं 1000, 10,000, लक्षपट त्याचं फल आपल्याला यज्ञामुळे प्राप्त होतं. म्हणून कोणत्याही सहस्रनामाचं हवन करावं. मी विष्णू सहस्रनामाच्या बाबतीतही सांगितलेलं आहे की तीळ किंवा पायस या द्रव्याने विष्णू सहस्रनामाचं हवन करावं. तसं इथे गणेश सहस्रनामाचं हवन करत असताना ज्यांना शक्य असेल त्यांनी अष्टद्रव्य घ्यावी, म्हणजे 8 द्रव्य घ्यावी आणि त्या 8ही द्रव्यांनी या गणेश सहस्रनामाचा होम करावा. विशेषतः विनायकी चतुर्थीला हा होम करावा, संकष्टी चतुर्थीला होम करावा किंवा मंगळवारी करावा किंवा कोणत्याही शुभ दिवशी याचा आपण होम करू शकता. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी होम करू शकता. नवीन घरामध्ये गृहप्रवेश केला, वास्तुशांत झाली तर सर्व मंगल आणि विघ्न निवारण होण्याकरता आपण हा होम करू शकता. एखादं मंगल कार्य आपल्याकडे निघालेलं आहे, या मंगल कार्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून गणेशाचा होम आपण करू शकता. कुठे परीक्षेला जायचंय, कुठे यात्रेला जायचंय, त्याच्यामध्ये कोणतीही विघ्न उत्पन्न होऊ नयेत, आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यशप्राप्ती व्हावी याकरता असा गणेश होम आपण करू शकता. या गणेश होमाकरता त्यांनी सांगितलेलं आहे की पहिल्या प्रथम म्हणजे मोदक हे द्रव्य गणपतीला खूप आवडतं, त्यामुळे 1000 छोटे छोटे मोदक करावेत, त्यांनी आहुती द्यावी. त्याच्यानंतर जे आपण पोहे खातो ते पोहे त्या हवनामध्ये असावेत. त्याच्यानंतर साळीच्या लाह्या असाव्यात. त्याच्यानंतर सातू असावेत, जे आपण श्राद्धाला वापरतो ते सातू. त्याच्यानंतर ऊस हा अत्यंत गणपतीला आवडतो आणि ऊस हा हत्तीला सुद्धा आवडतो आणि या ऊसाचेच बारीक बारीक तुकडे करून त्या ऊसाच्या तुकड्यांचं हवन करावं. आपला जो ओला नारळ असतो, या ओला नारळाचं खोबरं, त्या खोबऱ्याचे तुकडे करावेत, त्याचं हवन करावं. त्याच्यानंतर केळी, केळांचा तुकडे करून त्याचं हवन करावं. तीळ घ्यावेत, तांबडे, काळे, पांढरे जे कुठले उपलब्ध असतील ते, आणि दुर्वा या द्रव्यांनी त्यांचं हवन करावं. ही सगळी द्रव्य एकत्र करून सुद्धा हवन करता येतं किंवा यातलं कुठलंही एक द्रव्य घेऊनही हवन आपल्याला करता येऊ शकतं किंवा केवळ तुपाने आपल्याला हवन करता येऊ शकतं किंवा तांदूळाला रक्तचंदन लावून ते तांबडे करून त्या तांदूळाच्या सुद्धा आपण आहुती देऊ शकतो. तांदूळ, तीळ, पोहे, ऊस, सातू यापैकी कोणतंही द्रव्य घेऊन किंवा एकत्र करून याचा आपण हवन करू शकतो. असं जर का आपण हवन केलं तर हे सगळे सहस्रनामाचे सहस्र मंत्र हे सिद्ध होऊन जातात. आणि असे मंत्र मग नंतर आपण त्याचा जप केल्यानंतर, स्मरण केल्यानंतर आपल्या इप्सित सगळ्या कामना परिपूर्ण होतात, इप्सित सिद्धी होते. अर्थातच होम करताना प्रत्येक नावाच्या गणित स्वाहा हा उच्चार आला पाहिजे. श्री गणेश्वराय नमः स्वाहा, गणेश्वराय नमः स्वाहा, गणाधिपाय नमः स्वाहा, गणक्रीडाय नमः स्वाहा असा आहुती दिल्या गेल्या पाहिजेत. हजार नावांनी आहुती दिल्या पाहिजेत. आता हे हवन करताना आपल्याला वैयक्तिक एकट्याला करता येणं कठीण आहे. त्याच्याकरता आपल्याला योग्य कोणी गुरुजी भेटले, कोणी ब्रह्मवृंद भेटले तर त्यांच्याकडनं योग्य मार्गदर्शन घेऊन कोणीतरी आचार्य समोर ठेवूनच असं हवन करावं. आपल्याला ते हवन करता येणं सवय असेल तर शक्य आहे, अन्यथा या गोष्टीची जर का आपल्याला सवय नसेल तर 1000 आहुती देऊस्तोवर तो अग्नी कसा प्रज्वलित करायचा, अग्नी कसा रक्षण करायचा, कुठे कशी आहुती द्यायची, स्वाहाला आपली आहुती पडते की नाही, हे सगळं पाहण्याकरता कोणीतरी आचार्य समोर असले पाहिजेत. म्हणून कुठल्या तरी गुरुजींना, ब्रह्मवृंदांना विचारून त्यांच्या उपस्थितीत आपण हा होम जरूर करून पाहावा. अनेक ठिकाणी विद्याभ्यास करणारी मुलं असतात. आपल्याला विद्येमध्ये यश देणारी देवता, बुद्धीमध्ये यश देणारी देवता म्हणजे गणपती बाप्पाच आहे. तर जिथे अभ्यास चालतो अशा ठिकाणी दरवर्षी या गणेशाचं हवन करणारे अनेक लोक आहेत. अनेक वेळेला शुभ कार्याच्या आधी हवन करणारे लोक आहेत. अहो, साखरपुडा झाल्यानंतर लग्न होई तोपर्यंत लग्नामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून साखरपुडा झाल्यानंतर घरोघरी गणेश होम करणारे अनेक गणेश भक्त आहेत की जे गणेश सहस्रनामावलीचा होम करतात. तर या गणेश सहस्रनामावलीचा पाठ जसा महत्वाचा आहे, त्या गणेश सहस्रनामावलीनी पाणी अभिमंत्रित करून पिणं जसं महत्वाचं आहे, तसं या गणेश सहस्रनामावलीचा होम करणं हेही तितकंच महत्वाचं आहे. इतकंच नव्हे तर हवन करावं. हवन केल्याने जास्ती पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि हवन करण्याकरता त्यांनी असं सांगितलेलं आहे की मूल मंत्रात अपिस्तोत्रम इदम प्रियतरम मम नभस्ये मासी शुक्लायाम चतुर्थ्याम मम जन्मनी. गणेश असं स्वतः सांगतायत की अरे, माझा जो मूल मंत्र आहे त्या मूल मंत्रापेक्षा सुद्धा मला अत्यंत प्रिय असं हे स्तोत्र आहे, अत्यंत प्रिय असे ही नामं आहेत. आणि म्हणून तुम्हाला जर का जास्ती पुण्य पाहिजे असेल तर भाद्रपद महिन्यामध्ये या गणपतीचं हवन करावं, माघ महिन्यामध्ये याचं हवन करावं. कारण या माघ महिन्यामध्ये, भाद्रपद महिन्यामध्ये 5-5 दिवस गणेशाचा उत्सव साजरा केला जातो. प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत, भाद्रपद महिन्यामध्ये सुद्धा प्रतिपदेपासून ऋषी पंचमीपर्यंत आणि माघ महिन्यामध्ये सुद्धा प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत, वसंत पंचमीपर्यंत असा गणेश यात्रा, गणेश द्वार यात्रा, असा गणेशाचा उत्सव सगळीकडे साजरा केला जातो. तर या माघ महिन्यामध्ये किंवा भाद्रपद महिन्यामध्ये याचं हवन जास्ती श्रेष्ठ म्हणून सांगितलेलं आहे. किंवा कोणत्याही चतुर्थीला, विनायकी चतुर्थीला हे हवन करणं जास्ती श्रेष्ठ आहे. अंगारिका चतुर्थी असेल तर त्याही पेक्षा जास्ती श्रेष्ठ आहे. मंगळवार हा गणपतीचा आहे, त्या वारी केलेलं हवन जास्ती श्रेष्ठ आहे. आपल्या जन्मनक्षत्रावरती याचं हवन करावं, तेही आपल्याला चांगलं आयुष्य आणि आरोग्य देणार आहे. म्हणून अष्टद्रव्यैर्विशेषेण जुहुयात भक्ती संयुतः तस्य ईप्सितानि सर्वाणि सिद्ध्यन्ति अत्र न संशयः. आता अशी सगळी फलं प्राप्त होतील केवळ हवनाने असं सांगितलेलं आहे. आता या सहस्रनामाविषयी केवळ हे पठण करणं याचं तर फल सांगितलं, हवन करण्याचं फल सांगितलं. आता इथे आणखी विशेष फल इथे गणपती बाप्पा सांगतात आपल्याला की इदम प्रजप्तम पठितम पाठितम श्रावितम श्रुतम व्याकृतम चर्चितम ध्यातम विमृष्टम अभिनंदितम इह अमुत्र च सर्वेषां विश्वम ऐश्वर्यम प्रदायकम. म्हणजे या सहस्रनामाच्या बाबतीत गणेश असं सांगतायत की या सहस्रनामाचा पाठ करणं, या सहस्रनामाचा जप करणं किंवा हे सहस्रनाम दुसऱ्याला शिकवणं, दुसऱ्याला हे सहस्रनाम ऐकवणं किंवा दुसरा म्हणत असताना आपण ऐकणं, या सहस्रनामाविषयी विवरण करणं, चर्चा करणं, ओहापोह करणं, मनाने या सहस्रनामाचा विचार करणं आणि हे सहस्रनाम लिहिणं सगळं हाताने आपल्या, आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इहलोकामध्ये, परलोकामध्ये नव्हे नव्हे तर या संपूर्ण विश्वामध्ये ऐश्वर्य प्रदायक आहेत असं सांगितलेलं आहे. म्हणून बघा, या सहस्रनामाचा पाठ करणं, जप करणं, हे नाम शिकवणं, कोणी म्हटलेलं असेल तर ते ऐकणं. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण ही गणेश सहस्रनामावली मी पठण केलेली आहे. विशेषतः या <clears throat> Ganesh सहस्रनामावलीमध्ये एक असं नाव येतं, गर्भदोषघ्ने नमः. 671रावं नाव जे आहे ते गर्भदोषघ्ने नमः म्हणून नाव आलेलं आहे. अर्थातच आपल्या पोटामध्ये वाढणारा जो गर्भ आहे त्या गर्भाचे मागच्या जन्मीचे काही दोष, आपल्या कुलातले काही जर का दोष, आपल्या शरीरातले मनातले काही दोष असतील तर या सगळ्या दोषांचा नाश करणारा, दोषमुक्त करणारा असा जर का जो कोण असेल तर गणेश आहे. आणि म्हणून मी अनेक गर्भवती महिलांना आजपर्यंत सांगितलं की पहिल्या महिन्यापासून ते 9 महिने दररोज गणेश सहस्रनामावली आपण श्रवण करावी. आणि अनेक भगिनींनी आजपर्यंत ती गणेश सहस्रनामावली श्रवण केलेली आहे. आणि त्याच्यातून जन्माला आलेली जी बालक आहेत, मुली असो मुलं असो, या सर्वांना एक प्रकारचं विलक्षण बुद्धिमत्ता आणि विशेष प्रकारचं त्यांचं वाणी, उच्चारण, चालणं, बोलणं हे एक गणेशाच्या कृपेने एक वेगळंच रसायन तयार झालेलं आहे, असा अनेक लोकांना आज अनुभव आहे. तर गर्भदोष नाहीस करण्याचं सामर्थ्य या नामावलीचं आहे. म्हणून गर्भसंस्कार तर करावेच 6व्या महिन्यामध्ये आणि 8व्या महिन्यामध्ये, प्लस रोज नित्य या गणेशाची ही नामावली श्रवण करावी, याचा फार मोठं फल आपल्याकडे सांगितलेलं आहे. सहज जरी या सहस्रनामाचं आपण उच्चारण केलं, सहज जरी आपण सहस्रनाम म्हटलं तरी सुद्धा 1 कोटी शिवगण त्या सहस्रनाम पठण करणाऱ्याचं रक्षण करतात असं स्वतः गणपती बाप्पा सांगतायत आपल्याला. हे सहस्रनाम चांगल्या हस्ताक्षराने आपल्या घरामध्ये लिहून ठेवावं, पुस्तकात बघावं आणि ते लिहावं, रोज लिहावं, लिहून लिहून. असं जर का आपल्या घरात त्याची वही आपण जर का लिहिली आणि त्या वहीचं जर का आपण पूजन केलं तर आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहते असं सांगितलेलं आहे. अशा घरामध्ये सरस्वतीचा निरंतर वास होईल असं सांगितलेलं आहे. आणि असं सहस्रनाम हाताने लिहिणाऱ्या साधकाला आरोग्य संपदा प्राप्त होते, त्या उपासकाचं मन प्रसन्न राहतं आणि त्या उपासकाच्या पुण्याईचा लाभ त्याच्या कुटुंबियांना होतो आणि पुढे जन्माला येणाऱ्या बालकांना, कुळातल्या वंशजांनाही होत असतो.
आणि म्हणून हे सहस्रनाम आपल्या हाताने लिहावं, त्या लिहिण्याला सुद्धा मोठं फल सांगितलेलं आहे. आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असते, त्या मूर्तीला आपण कोणतंही धान्याने या गणेशाचं अर्चन करू शकतो. तांदूळ वाहू शकतो, डाळी वाहू शकतो, वेगवेगळ्या प्रकारची फुलं घ्यावीत, एक एक नाम म्हणावं, फूल व्हावं, दुर्वा 1000 निवडून घ्याव्यात, एक एक नावाने एक एक दुर्वा समर्पित करावी. अशा अनेक प्रकारच्या या गणेशाच्या सहस्रनामावलीने आपण गणेशाचं अर्चन करू शकतो. इतकंच नव्हे तर अभिषेक पात्र गणपतीला लावून हे गणेश सहस्रनाम जर का पठण केलं तर गणेश सहस्रनाम स्तोत्राने उत्तमपैकी गणपतीला अभिषेकही संपन्न होऊ शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारे त्याचा आपण उपासना करू शकतो. म्हणजे पाणी अभिमंत्रित करून द्यायचं आहे ना, मग काय करायचं तर गणपतीला सहस्रनामावलीने अभिषेक करायचा आणि ते गणेश पादोदकं तीर्थम जठरे धारयाम्यहम असं म्हणून त्या रोग्याने किंवा त्या उपासकाने ते ग्रहण करायचं. याचंही फल विशेष सांगितलेलं आहे. म्हणून कोणत्याही द्रव्याने आपण अर्चन या गणेशाचं करू शकतो. सर्व प्रकारची दानं, सर्व प्रकारच्या तीर्थयात्रा, सर्व प्रकारची व्रत, यज्ञ, याग याच्यापेक्षा सुद्धा अधिक फळ देणारं असं हे गणेश सहस्रनाम आहे. म्हणून सूर्योदयापूर्वी किंवा माध्यान्ही दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला एकदा किंवा तिन्ही वेळेला सतत सहस्रनाम जो कोणी पठण करतो, श्रवण करतो, ऐकतो किंवा त्याचं उच्चारण करतो, त्याला काय प्राप्त होतं तर ऐश्वर्य आणि कीर्ती, सर्व विघ्नांचा नाश आणि विश्वकीर्ती अशी त्याला प्राप्त होते, वंशवृद्धी होते म्हणून सांगितलेलं आहे. आणि असा जर का कोणी सहस्रनामाची उपासना करणारा साधक जर का असेल तर अशा साधकाला जर का आपण भेटलो, त्याच्याशी वार्तालाप केला, त्याला नमस्कार केला, त्याला वंदन केलं तर तो नमस्कार साक्षात गणपतीला प्राप्त होतो. एवढं सामर्थ्य या गणेश सहस्रनामाच्या उपासनेमध्ये आहे. म्हणून आपण सगळेच जण गणेशाची भक्ती करतो, उपासना करतो, परंतु आपल्या उपासनेमध्ये ही गणेशाची सहस्रनामाची उपासना असली पाहिजे. म्हणून मी हा मुद्दामून व्हिडिओ आपल्याला करून पाठवतो आहे. जरूर हा श्रवण करावा. यातली जी काही गोष्ट आपल्याला आवडेल त्याचं अनुकरण करावं. जे काही सांगितलेलं मी आहे ते प्रत्यक्ष फलश्रुतीमधनं मी आपल्याला सांगतो आहे. आणि समजा आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जरूर इतरांना हा शेअर करावा. आणि कित्येक लोकांना कारण याची महतीच माहीत नाहीये, आपल्यामुळे दुसऱ्याला जर का याची महती कळली तर त्यालाही पुण्य लागेल आणि त्याला ती आपण सहस्रनामावली ऐकण्याचं महत्त्व सांगितल्यामुळे आपल्यालाही पुण्याचा लाभ होईल, आपल्यावरतीही गणेशाची कृपा होईल. आणि कारण त्या गणेशानेच तसं सांगितलेलं आहे, या सहस्रनामाची महती सांगणं, पाठ करणं, ऐकणं हे सर्वच पुण्य देणार आहे. म्हणून दारिद्र्याचा नाश करणारं असं हे सहस्रनाम आहे. एखाद्याला असं वाटलं की आपलं दारिद्र्य काही नाश होत नाहीये, तर त्यांनी काय करावं, रोज सहस्रनाम म्हणावं आणि सहस्रनाम म्हणत म्हणत या गणेशाचं अर्चन करावं. किती दिवस करावं, तर 4 महिनेपर्यंत या गणेशाचं नित्य जर का आपण अर्चन केलं, अर्थातच दुर्वांकुरांनी किंवा तांबड्या फुलांनी जर का त्याचं अर्चन केलं, तर गणेशाने असं सांगितलेलं आहे की 7 पिढ्यापासून असलेलं दारिद्र्य पूर्णपणे दूर होईल आणि पुढे 7 पिढ्यांपर्यंत कधीही दारिद्र्य त्या कुलामध्ये येऊ शकत नाही. 7 पिढ्यांपर्यंत ते घर समृद्ध होईल असं सामर्थ्य या 4 महिने केलेल्या अनुष्ठानाचं सांगितलेलं आहे. म्हणून जो चातुर्मास असतो की नाही, त्या चातुर्मासामध्ये आपण नियम करावा, दररोज गणपतीचं अर्चन करायचं या सहस्रनामावलीनी. कित्येक लोकांना चतुर्थीला, मंगळवारी माझं हे यूट्यूबवरचं असलेलं गणेश सहस्रनामावली लोक लावतात आणि फुलं, दुर्वा, तांदूळ जे काही असेल ते गणपतीला त्या नामांनी ते वाहत राहतात. अशी उपासना करणारे बरेच लोक आहेत आणि मला मधून अधून ते फोन करून अनुभव कळवत असतात. आपणही ही गोष्ट करून पाहू शकता. कधीतरी साळीच्या लाह्या आणाव्यात, त्या स्वच्छ निवडाव्यात आणि साळीच्या लाह्या थोड्या थोड्या प्रत्येक नावाने गणपतीला व्हाव्यात. रोज काही 1000 झाल्या नाहीत तर आज 100 झाल्या, 200 झाल्या, 500 झाल्या, तिथेच थांबवावं, त्याच्या पुढे उरलेली 500 नावं करावी. अशा पद्धतीने ही आपण ही उपासना सातत्याने चालू ठेवू शकतो. या ज्या वाहिलेल्या गणपतीला वाहिलेल्या ज्या लाह्या आहेत, या लाह्या आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतो. त्याच्यामध्ये दूध साखर घालून आपण त्या भक्षण करू शकतो. असाही त्या लाजार्चन असं त्याला म्हटलेलं आहे. म्हणून लाह्यांनी सुद्धा आपण त्याचं अर्चन करू शकतो. नित्य या स्तोत्राचा पाठ करणं हे तर फार महत्वाचं आहे. अर्थातच नित्य जर का हे स्तोत्र पठण केलं तर आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होईल, आरोग्य प्राप्त होऊ शकतं, कुलीनता प्राप्त होऊ शकते, यशप्राप्ती होऊ शकते, अपार संपत्ती प्राप्त होऊ शकते. त्याच्यानंतर दुसऱ्यांवर उपकार करण्याची बुद्धी प्राप्त होते, दुसऱ्यांना मदत करण्याची ओढ लागते आणि उत्तम वक्तृत्व आपल्याला प्राप्त होतं, प्रसिद्धी मिळते, तेजस्विता मिळते, वंशवृद्धी होते, उत्तम कौटुंबिक आणि गृह आणि सांसारिक सुख प्राप्ती होते.
आज बघा, अनेक ठिकाणी गृहसौख्य नाही, लोकांना घरामध्ये सुख लाभत नाही, समाधान नाही, त्यानंतर कोणतेही कार्य करताना एक प्रकारचं तेजस्विता नाही. या सगळ्या गोष्टी जर का आपल्याला घरामध्ये, परिवारामध्ये, स्वतःमध्ये जर का यावे असं वाटत असेल तर दररोज या सहस्रनामाचं उच्चारण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. अर्थातच मनामध्ये कोणतीही गोष्ट उच्चारण करू नका, मोठ्या आवाजामध्ये हे घरामध्ये म्हटलं पाहिजे. गणेश्वरो गणक्रीडो गणनाथो गणाधिपः असं व्यवस्थित ते उच्चारण करून ते म्हटलं पाहिजे. जे जे मनात असेल ते ते या गणेशाच्या कृपेने आपल्याला प्राप्त होईल. जे जे गुणरूपाने अभिमत असेल ते ते गणेश स्तोत्र जापकाला प्राप्त होईल. आणि काहीच आपली जर का कामना नसेल तर आपलं चित्त शुद्ध होईल आणि योग, सिद्धी, ज्ञान, वैराग्य, निरंतर आनंद, ब्रह्म तदात्मता आणि जन्म मरण बंधनातून मुक्ती प्राप्त करून देणारं हे गणेश सहस्रनाम आहे. या गणेश सहस्रनामावलीमधली 21 नावं पण महत्वाची आहेत. ही 21 नावं जरी आपण पठण केली आणि या 21 नावांनी आपण दुर्वा गणपतीला वाहिल्या किंवा तांबडी फुलं वाहिली किंवा अक्षता वाहिल्या तरी सुद्धा आपल्याला विशेष असं फल प्राप्त होतं. अशी 21 नावं गणपतींनीच सांगितलेली आहेत. त्यामध्ये गणंजयो गणंजयाय नमः, गणपतये नमः, हेरंबाय नमः, धरणीधराय नमः, महागणपतये नमः, लक्षप्रदाय नमः अशी ही 21 नावं आहेत. आणि ही 21 नावं जर का आपण आपल्या उपासनेमध्ये जर का ठेवली तर आराधन केलं तर 1000 नावांचं आराधन केल्याचं पुण्य आपल्याला त्याच्यामध्ये प्राप्त होतं. तर अर्थातच या सहस्रनामावलीविषयी, गणेश सहस्रनामावलीविषयी आपण थोडंसं चिंतन या गणेशाच्या कृपेने केलेलं आहे. आपण जरूर याचं चिंतन करावं, याची महती लक्षात घ्यावी. काही शंका असल्यास व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्स असतो, त्या ठिकाणी आपण काही शंका विचारलीत तर मी त्याचं उत्तर देण्याचाही आपल्याला प्रयत्न करेन. आणि या Mandar Sumangal या चॅनलवरती गणेश सहस्रनाम स्तोत्र आणि गणेश सहस्रनामावली या दोनही गोष्टी ठेवलेल्या आहेत. या दोन्ही गोष्टींचा आपण जरूर लाभ करून घ्यावा एवढीच आपल्याला एक नम्र विनंती. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.